नमस्कार, मी विलास बडे. 7/12 च्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी तापमानात 1 ते 3 अंश सेल्सिअसनं वाढ झाली आहे. याचा परिणाम वनस्पतीच्या वाढीवर होत असतो. अशा या प्रतिकूल तापमानापासून पिकं वाचवणं अत्यंत गरजेचं असतं. मिरज तालुक्यातल्या काही शेतकऱ्यांनी क्रॉप कव्हर तंत्रज्ञान वापरायला सुरुवात केली आहे, त्याची ही माहिती.
सांगली जिल्ह्यातील समडोळी गावात वर्षानुवर्ष ढोबळी मिरचीचं पीक घेणारे बरेच शेतकरी आहेत. दरवर्षी या गावात 100 एकराहून अधिक क्षेत्रावर उन्हाळी ढोबळी मिरचीची लागवड असते. मात्र बदलत्या वातावरणाचा फटका पिकाला बसतोय. दिवसेंदिवस ढोबळी मिरचीचं क्षेत्र कमी होत आहे. यावर क्रॉप कव्हरचा पर्याय बाळासाहेब बेले यांनी स्वीकारलाय.
मी गेले 10 वर्षे झाले मिरची करतोय. ह्या 2-4 वर्षात ऊन भयंकर वाढायला लागले तापमान आणि मिरची सगळंजण जानेवारी फेब्रुवारीमध्ये लावतात. सगळंजण लावल्यामुळं माझ्या डोक्यात जरासं मार्चमध्येच मी मिरची करायचं प्लॅनिंग माझं होतं पहिल्यापासून. माझे हे एप्रिल 3 आणि 4 तारखेचं लावण आहे आणि मार्चमध्ये तर ह्या वर्षी डिग्री 45वर गेलं. मी मागे 4 वर्षाच्या पाठीमागं पण एकदा हे क्रॉप पेपर वापरलो होतो, त्यावेळी पण माझं म्हणजे बऱ्यापैकी फायदा झाला होता.
बेडवर रोपं लावतानाच क्रॉप कव्हर पेपर टाकणं फायदेशीर ठरतं असं बेले सांगतात. यासाठी बेडवर सळई अर्धगोलाकार वाकवून रोवून घ्यावी आणि त्यावर असा हा क्रॉप कव्हर पेपर बांधून घ्यावा. यामुळे सूर्याची तीव्र किरणं थेट रोपांपर्यंत पोहोचत नाहीत, त्यामुळे रोपांची वाढ चांगली होते.
पूर्वी 4 वर्षे पाठीमागे केलं तेव्हा 3 एकरासाठी मी 80,000 रुपये 2 टन सळी आणलो होतो. त्यावेळी 40,000 रुपये टन होतं आणि तेच सळी आता मी 3 एकरासाठी वापरलोय. पेपराचा खर्च बघा एकरी एक 17,000-17,500 रुपये आहे. ते उन्हापासून बराचसाच फायदा होते. त्याच्यापासून झाडं सशक्त येतात, झाडं चांगली निरोगी राहतात, झालं तर व्हायरस रोग येत नाही. तरी पण त्यातनं पण माझं थोडी बहुत झाडं गेल्यातच. बाकीच्या त्या तुलनेत माझं ढबू आता सध्या सगळ्यांच्यापेक्षा म्हणजे चांगलं आहे. माझ्याबरोबर एक गावात आमच्या दोघं तिघं जण लावल्यात, खरं त्यांची झाडं काय एवढी काय जोमात नाही आहेत. खरं माझी झाडं व्यवस्थित आतापर्यंत व्यवस्थित आहेत.
5 फूट रुंद आणि 400 मीटर लांबीचा हा क्रॉप कव्हर पेपरचा एक बंडल 2,500 रुपयांना मिळतो. एकरी साधारणपणे 4 ते 5 बंडल लागतात. पेपर, मजुरी आणि सळईसह एकरी साधारणपणे 15 ते 17 हजार रुपये खर्च येतो. मात्र उत्पादनात 15 ते 20% वाढ होत असल्यानं हा खर्च वसूल होतो असं शेतकरी सांगतात.
आता अलीकडं ह्याच्या आधी 39 टेम्परेचर असायचं, आता 41, 42, 43ला गेलं आहे. आणि समडोळीमध्ये 100 एकरच्या वर डबू असायचं, त्या टेम्परेचरमुळं हळूहळू कमी व्हायला लागलं. हे क्रॉप पेपर मागं एकदा यूज केल्यामुळं उत्पादनात वाढ झालं. परत ह्या वर्षी पण क्रॉप कव्हर केल्यामुळं पीक वाढ चांगली दिसायला लागली. क्रॉप कव्हर पेपरमुळे 15 ते 20% उत्पादनात वाढ राहते. क्रॉप कव्हरचा खर्च निघून जातोय आणि पीक चांगल्या परिस्थितीत वाढ राहते.
सुरुवातीपासूनच रोपांना क्रॉप कव्हर असल्यानं पिकं कीड रोगास कमी बळी पडतात, असं इथल्या शेतकऱ्यांचा अनुभवही आहे. वाढत्या तापमानापासून पिकं वाचवण्यासाठी शेतकरी आपापल्या परीनं प्रयत्न करत असतात. त्याचाच एक भाग समडोळी गावात पाहायला मिळतोय. सांगलीहून चंद्रशेखर खोलेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.